पुढे आपला व्हिडिओ आहे बघा शेड्यूल बँक्स आणि नॉन शेड्यूल बँक्स याच्यावर. ओके, शेड्यूल बँक्स आणि नॉन शेड्यूल बँक्स. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण RBI ते इंट्रोडक्शन बघितलेलं होतं, त्याचं स्ट्रक्चर बघितलेलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत schedule banks, non schedule banks आणि त्याच्यानंतरचा डाटा. ओके, तर हा चार्ट खूप इम्पॉर्टंट आहे बघा. तर शेड्यूल बँक्स म्हणजे कुठल्या बँका ज्यांचा RBI ऍक्ट एकोणीसशे चौतीसच्या सेकंड शेड्यूलमध्ये ज्या रजिस्टर आहेत, ओके, किंवा सेकंड शेड्यूलमध्ये ज्या बँक्स आहेत, ओके, तर त्यांना म्हणतात शेड्यूल बँक्स. आणि नॉन शेड्यूल बँक म्हणजे काय, तर ज्या दुसऱ्या अनुसूचीमध्ये ज्यांचं नाव नाहीये, ओके, किंवा ज्या लिस्टेड नाहीयेत अशा बँकांना म्हणतात नॉन शेड्यूल बँक्स. ओके, तर आता बघा शेड्यूल बँकचं जे काही कॅपिटल आहे, ओके, ते कॅपिटल पाच लाखांपेक्षा कमी नसलं पाहिजे. परंतु सध्या आधी होतं पाच लाख रुपये, सध्याची त्याची जी काही कॅपिटल लिमिटेशन आहे तर ती किती आहे, पाचशे कोटी रुपये आहे. म्हणजे शेड्यूल बँक्सचं जे ऑथोराइज कॅपिटल आहे तर ते पाचशे कोटी रुपये असलं पाहिजे. ओके, नॉन शेड्यूल बँक्सवरती असं काही लिमिटेशन नाहीये. त्याच्यानंतर तर बंधनं बघितली तर शेड्यूल बँक्सना C R R, S L R आणि RBI चे जे इतर निर्देश आहेत तर त्याचं पालन करावं लागतं. इकडे सी आर आरचं बंधन नाहीये, सॉरी इकडे सी आर आरचं बंधन आहे, एस एल आरचं बंधन नाहीये. सी आर आरचं बंधन आहे पण ते सी आर आर स्वतःकडे मेंटेन करू शकतात. जनरली बघा सी आर आर RBI कडे मेंटेन केला जातो, एस एल आर स्वतःजवळ बँक स्वतःजवळ मेंटेन करू शकते. पण नॉन शेड्यूल बँक्सना ती एक रेमेडी दिलेली आहे किंवा ते एक सूट दिलेली आहे त्याच्यातून की बाबा ते सी आर आर मेंटेन करायचं आहे तुम्हाला, पण ते स्वतःकडे ठेवू शकतात सी आर आर. ओके, त्याच्यानंतर सुविधा काय काय मिळतात बघा, तर RBI कडून कर्ज कर्जाला रिफायनान्स केलं जातं. त्यांचं जे निरसनगृह आहे, एक्झिट हाऊस जे आहे तर त्याच्यामार्फत त्यांना सुविधा, क्लिअरिंग हाऊस, सॉरी एक्झिट नाही, क्लिअरिंग हाऊस मार्फत त्यांना वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. ओके, यांना सुद्धा RBI कडून कर्ज मिळतं, मात्र वित्त पुरवठा प्राप्त होत नाही, त्यांना फायनान्स केलं जातं नाही. ओके, तर हे याच्यामध्ये ही गोष्ट आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा याच्यामध्ये कुठल्या कुठल्या बँक येतात. शेड्यूल बँक्समध्ये भारतामध्ये जवळपास सगळ्या पब्लिक सेक्टर बँक्स येतात, नॅशनलाइज बँक्स येतात आणि भारतामधल्या सगळ्या ज्या आर आर बीज आहेत, ओके, त्या सगळ्या शेड्यूल बँक्समध्ये येतात. नॉन शेड्यूल बँक्समध्ये काय काय येते बघा, खाजगी नॉन शेड्यूल बँक्समध्ये लॅब्स येतात, लोकल एरिया बँक आपण बघितले फायनान्स मार्केटमध्ये, पॅक्स येतात, प्राथमिक सहकारी संस्था, okay, primary agriculture cooperative societies, D C C banks येतात. आणि हे जर वगळलं तर बाकी सर्व आहे ते कशामध्ये येतं, अनुसूचित बँकांमध्ये येत असतं. ठीक आहे, आता त्याच्यानंतर पुढचा महत्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे चलनविषयक धोरण. Okay, monetary policy.
तर मॉनिटरी पॉलिसी म्हणजे काय? तर बघा, इथं मी एकदा वाचून दाखवतो तुम्हाला. आर्थिक विकासासाठी आणि किमती स्थिर राखण्यासाठी मध्यवर्ती बँक ज्या धोरणामुळे बाजारातील पैशाचा पुरवठा, पतनिर्मिती, पैशाचं मूल्य, पैशाच्या उपयोगितेचं नियंत्रण करते आणि त्यासाठी व्याजाचे नियमन करते, त्या धोरणाला चलनविषयक धोरण किंवा मौद्रिक धोरण असं म्हणलं जातं. ओके, चलनविषयक मॉनिटरी पॉलिसी त्याला म्हणलं जातं. तर हे मॉनिटरी पॉलिसीचं जे मेन एम आहे, मुख्य उद्दिष्ट आहे, तर ते काय? किमती स्थिर राखणे हे उद्दिष्ट आहे. किमती स्थिर राखणे. आता ह्या चलनविषयक धोरणाचे इतर उद्दिष्ट काय आहेत बघा. तर पैशाचा पुरवठा नियमित करणे, आर्थिक वाढ होण्यासाठी उत्पादक क्षेत्रांमध्ये पैशाचा प्रवाह वाढावा यासाठी प्रयत्न करणे, आर्थिक स्थिरता प्रस्थापित करणे, विनिमय दर जो एक्सचेंज रेट आहे तर तो स्थिर राखणे आणि रोजगार वृद्धी करणे. बघा, रोजगार वृद्धी करणे हे सुद्धा आरबीआयच्या मॉनिटरी पॉलिसीचं एक एम आहे. ओके, उद्दिष्ट आहे. पण मेन उद्दिष्ट काय आहे? तर जे प्राइस स्टॅबिलायझेशन करणे. ओके, किमती स्थिर राखणे हे मेन एम आहे मॉनिटरी पॉलिसीचं. इतर उद्दिष्टामध्येही पाच उद्दिष्ट येतात. आता पुढे बघा, मॉनिटरी पॉलिसी आणि फिस्कल पॉलिसी. लक्षात ठेवा की इकॉनॉमीवरती नियंत्रण ठेवणारे दोन फॅक्टर्स आहेत, एक RBI आहे आणि दुसरं गव्हर्नमेंट आहे. तर प्राइस स्टॅबिलायझेशनचं काम RBI पण करत असते आणि दुसऱ्या बाजूला गव्हर्नमेंट पण करते. तर RBI प्राइस स्टॅबिलायझेशनसाठी जी पॉलिसी वापरतं त्याला म्हणतात मॉनिटरी पॉलिसी आणि गव्हर्नमेंट प्राइस स्टॅबिलायझेशनसाठी जी पॉलिसी वापरतं त्याला म्हणतात fiscal policy. Okay, monetary policy and fiscal policy. आता ही कॉन्सेप्ट काय आहे ते बघूयात आपण. तर बघा, आर्थिक विकासासाठी आणि किमती स्थिर राखण्यासाठी मध्यवर्ती बँक ज्या धोरणामुळे बाजारातील पैशाचा पुरवठा, पतनिर्मिती, क्रेडिट क्रिएशन, पैशाचं व्हॅल्यू, पैशाच्या उपयोगितेचे नियंत्रण करते आणि त्यासाठी व्याजाचं नियमन करत असते. ओके, व्याजदर ठरवत असते, ठेवीचे पण आणि कर्जाचे पण. तर त्या पॉलिसीला म्हटलं जातं मॉनिटरी पॉलिसी. ओके, आणि फिस्कल पॉलिसी कशाला म्हणायचं? तर शासनाच्या जमा खर्चाचं जे काही धोरण आहे तर त्याला म्हटलं जातं फिस्कल पॉलिसी किंवा मराठीमध्ये त्याला राजकोषीय धोरण असं म्हणतात. ओके, त्याच्यानंतर बघा आता कार्य काय आहे याचं, मॉनिटरी पॉलिसीचं आणि फिस्कल पॉलिसीचं काम. पहिले मॉनिटरी पॉलिसीचं काम बघा. राष्ट्रीय उत्पन्न आणि रोजगाराची पर्याप्त पातळी गाठणे. ओके, नॅशनल इन्कम वाढवलं पाहिजे आणि आपल्या रोजगार बेरोजगारीचं प्रमाण कमी केलं पाहिजे, म्हणजे रोजगार निर्मिती केली पाहिजे. प्राइस स्टॅबिलायझेशन केलं पाहिजे आणि जो आपला बॅलन्स ऑफ पेमेंट आहे, ओके, तर तो कसा असला पाहिजे, स्टेबल ठेवला पाहिजे. हे मॉनिटरी पॉलिसीचं काम आहे. आणि शासनाचं जे जमा खर्चाचं धोरण आहे, म्हणजे शासन जेव्हा ह्याच गोष्टी फिस्कल पॉलिसी वापरून करतं, ओके, सेम याच गोष्टी करत असतं, तर मूळ उद्देश काय बघा, स्थैर्यासह आर्थिक वाढ म्हणजे स्टॅबिलायझेशन विथ इकॉनॉमिक ग्रोथ हे कुणाचं मॉनिटरी पॉलिसीचं एम आहे. आणि महत्तम सामाजिक लाभ म्हणजे मॅक्झिमम सोशल बेनिफिट हे एम आहे कुणाचं, फिस्कल पॉलिसीचं. आता जाहीर करण्याचं स्वरूप काय बघा, कुठं केलं जातं? तर RBI दर काही पिरियड नंतर हे डिक्लेअर करत असते आणि गव्हर्नमेंट हे बजेटद्वारे ही गोष्ट करत असते. ठीक आहे. तर याची साधनं काय काय आहेत बघा. आता आपण त्याच्यामध्ये फोकस करणार आहोत मॉनिटरी पॉलिसी. फिस्कल पॉलिसी आपण बजेट ह्या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. ओके, तर आता बघा याच्यामध्ये साधनं कुठले कुठले, तर C R R, cash reserve ratio, S L R, statutory liquidity ratio, bank rate आहे, त्याच्यानंतर रेपो रेट आहे, त्याच्यानंतर रिव्हर्स रेपो रेट आहे, त्याच्यानंतर सीमांतिक राखीव सुविधा म्हणजे मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी आहे, त्याच्यानंतर ओपन मार्केट ऑपरेशन म्हणजे खुल्या बाजारातील व्यवहार, मार्केट स्टॅबिलायझेशन स्कीम आहे, बेस रेट, त्याच्यानंतर मार्जिनल रिक्वायरमेंट म्हणजे सीमांतिक आवश्यकता म्हणतात त्याला, वेचक पत नियंत्रण, okay, selective credit creation credit control म्हणतो, मार्गदर्शक सूचना, ओके, या डायरेक्टिव्ह दिले जातात बँकांना, नैतिक समजावणी म्हणजे मॉरल सुएशन त्यांना दिलं जातं आणि डायरेक्ट ऍक्शन म्हणजे त्यांच्यावर थेट कारवाई केली जाते. तर ही सगळी साधनं आहेत कशाची, तर मॉनिटरी पॉलिसी इम्प्लिमेंट करण्याची. ठीक आहे, तर आपण त्याचं एक एक स्वरूप बघणार आहोत. तर ह्या साधनांचं क्लासिफिकेशन आहे तर ते दोन गटांमध्ये झाले, एक आहे संख्यात्मक साधनं आणि दुसरं आहे गुणात्मक साधनं. अशा दोन प्रकारे त्यांचं वर्गीकरण झालेलं आहे. यातलं पहिलं आपण संख्यात्मक साधनं बघतोय. ओके, म्हणजे संख्यात्मक साधनं त्याच्यामध्ये बघा की यांचं स्वरूप कसं आहे, तर हे थेट इकॉनॉमी मधल्या पैशावरती इम्पॅक्ट करतात. ओके, एकूण पैसा पुरवठ्यावरती, कशावरती करतात, एकूण पैशाचा जो पुरवठा मार्केटमध्ये होतोय तर त्याच्यावरती इम्पॅक्ट करत असतात. ओके, संख्यात्मक साधनं. आता संख्यात्मक साधनांमध्ये काय काय येतं बघा, तर सी आर आर येतो, ओके, एस एल आर येतो, बँक रेट आहे, रिव्हर्स रेपो रेट आहे, सॉरी रेपो रेट आहे, रिव्हर्स रेपो रेट आहे, एम एस एफ आहे, marginal standing facility, open market operation, market stabilisation scheme, M C L R, त्यानंतर ई बी एल आर आणि बेस रेट. तर एवढे सगळे जे काय फॅक्टर्स आहेत तर ते संख्यात्मक साधनांमध्ये येत असतात. आणि संख्यात्मक साधनांचा वापर करण्याची जी पद्धत आहे त्यालाच पारंपरिक पद्धत म्हणतात. म्हणजे पारंपरिक पद्धतीनं जसे RBI कडं हे रेग्युलेशनचं काम आलेलं आहे किंवा मॉनिटरी पॉलिसी इम्प्लिमेंट करण्याचं काम आलेलं आहे, तर या साधनांच्या द्वारे RBI करत असते संख्यात्मक साधनांचा वापर करून, तर त्याला पारंपरिक पद्धत म्हणतात. आणि परत ह्या संख्यात्मक साधनांचे दोन प्रकार पडतात, एक प्रत्यक्ष साधनं आणि दुसरी पडतात अप्रत्यक्ष साधनं. असे दोन प्रकार आहेत, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष. त्यातलं पहिले प्रत्यक्ष साधनं आपण बघूया. तर प्रत्यक्ष साधनं म्हणजे काय, तर मार्केटमध्ये जो काय पैसा आहे त्याच्यावरती डायरेक्ट इम्पॅक्ट करणारी साधनं. ओके, म्हणजे प्रत्यक्ष साधनं डायरेक्ट टूल्स असतात. आणि याच्यामध्ये डायरेक्ट टूल्स मध्ये सी आर आर येतो, एस एल आर येतो आणि रिफायनान्स फॅसिलिटी हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर तीनच गोष्टी डायरेक्ट टूल्स मध्ये येत असतात. ठीक आहे, तर त्यातला पहिला आपण सी आर आर बघणार आहोत. आपण एक एक टूल आता इथून पुढे बघूयात. असं करत करत आपण RBI चे सगळे टूल्स बघणार आहोत. ठीक आहे, तर या सेशनमध्ये आपण RBI चे Monetary Policy इम्प्लिमेंट करण्याचे संख्यात्मक साधनं बघणार, संख्यात्मक आणि संख्यात्मक मध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष बघणार आहोत. ठीक आहे. तर पहिल्यांदा प्रत्यक्षमध्ये बघा सीआरआर. तर सीआरआर म्हणजे काय? तर सीआरआर चा फुल फॉर्म आहे cash reserve ratio. Okay, cash reserve ratio. ठीक आहे, रोख राखीव प्रमाण म्हणतात त्याला मराठीमध्ये. सीआरआर म्हणजे काय? तर बँका त्यांच्या बँकांचं जे एनडीटीएल आहे म्हणजे net demand and time liabilities बँकांच्या ज्या आहेत, okay, demand and time liabilities, तर त्याच्यामधील आरबीआय कडे असणाऱ्या ठेवींचं प्रमाण. ओके, समजा बँकांकडे एनडीटीएल आहे पाच हजार कोटी रुपये, तर त्यापैकी काही प्रमाण काही प्रमाणातील ठेवी बँकांना आरबीआय कडे ठेवाव्या लागतील. लक्षात आलं? तर त्याला म्हणतात कॅश रिझर्व्ह रेशो. तर याला म्हणजे त्याला कायदेशीर त्याला हे पण आहे, बॅकअप पण आहे. आरबीआय ऍक्ट एकोणीसशे चौतीस कलम बेचाळीस एक मध्ये त्याला म्हणजे मेंटेन केले किंवा त्याच्यामध्ये त्याचे प्रोव्हिजन आहे. तर हा जो सीआरआर आहे तर तो आरबीआय कडे कॅशच्या रूपामध्येच ठेवावा लागतो, कॅशच्या रूपामध्ये मेंटेन करावा लागतो. तर ते बंधनकारक कोणाला आहे? तर अनुसूचित बँकांना बंधनकारक आहे. वरती आपण चार्टमध्ये पण बघितलं होतं, सगळ्या शेड्यूल बँक्सना कलम बेचाळीस एक नुसार हा सीआरआर मेंटेन करणं बंधनकारक आहे. तर बघा, आरबीआयची स्थापना एक जुलै एकोणीसशे चौतीस ला झाली. आरबीआयने काम करायला पण सुरुवात केली आणि पाच जुलै एकोणीसशे पस्तीस ला आरबीआयने काय केलं? सीआरआर इंट्रोड्यूस केला. हे डायरेक्ट टूल आहे. डायरेक्ट टूल म्हणजे काय? आरबीआय कडे बँकांमधला एनडीटीएल मधला थेट काही पैसा आरबीआय कडे मेंटेन असतो. त्यामुळे मग काय होतं, बँक आरबीआय ला बँकांचे जे पतनिर्मिती आहे तर त्याचं प्रभावी साधन म्हणजे त्याचं प्रभावी नियंत्रण करता येतं, म्हणून ते प्रभावी साधन आहे. ओके, मार्केटमधला पैसा मेंटेन करण्यामध्ये. ठीक आहे. तर चायनामध्ये त्याच पद्धतीने रिझर्व्ह रिक्वायरमेंट रेशो आहे, युएसए मध्ये रिक्वायर्ड रिझर्व्ह रेशो आहे आणि युरोझोन मध्ये मिनिमम रिझर्व्ह नावाचं टूल आहे, ज्या पद्धतीने आपल्याकडे सीआरआर आहे त्या पद्धतीने. ओके, तर सध्याच्या घडी हे बघा, आता हे दर करत बसायचे नाही, हे दर सतत फ्लक्च्युएट होत राहतात. ओके, तर सीआरआर कमी करण्याची शिफारस बघा. सीआरआर कमी करण्याची शिफारस नरसिंहन समिती एक ने केलेली होती, नरसिंहन एक ने केली होती. ठीक आहे, की सीआरआर तुम्ही कमी करा. सीआरआर जर कमी केला तर बँकांच्याकडे जास्त लिक्विडिटी शिल्लक राहील. बँकांच्याकडे जास्त लिक्विडिटी राहिली तर बँका मार्केटमध्ये जास्त कर्ज देऊ शकतील आणि मार्केटमध्ये जास्त कर्ज आल्यावरती इकॉनॉमीला काय होईल तर बूस्ट मिळेल. हा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता. ठीक आहे. तर बघा, दोन हजार सहा पर्यंत आरबीआय ला सिलिंग होतं, म्हणजे सीआरआर ला सिलिंग होतं, काही कॅप मर्यादा होती किती सीआरआर असला पाहिजे. तर ते सहा पर्यंत सिलिंग काय होतं, मॅक्झिमम वीस टक्के सीआरआर मेंटेन करता येऊ शकतो आरबीआय ला आणि मिनिमम तीन टक्क्यांपर्यंत मेंटेन करता येऊ शकतो. मग आता हे सिलिंग काढण्यासाठी आरबीआय ला काय केलं, आरबीआय ऍक्ट एकोणीसशे चौतीस मध्ये बदल केला दोन हजार सहा मध्ये आणि याच्यानुसार आता हे सिलिंग काढून टाकलेले, म्हणजे आरबीआय आता वीस टक्क्यांपेक्षा जास्त पण सीआरआर मेंटेन करायला सांगू शकते बँकांना किंवा तीन टक्क्यांपेक्षा कमी सुद्धा मेंटेन करायला सांगू शकते. बरं, आता सीआरआर वरती, सीआरआर म्हणजे काय? बँकांकडचा काही जो काय निधी आहे, बँकांकडचं जे काही ठेवी आहे, तर त्यातला काही पैसा हा कॅशच्या रूपामध्ये आरबीआयकडे निघाला. ओके, मग तो फॉर एक्झाम्पल फोर पर्सेंट आहे. समजा बँकांच्याकडे शंभर कोटी रुपये ठेवी असतील तर त्या शंभर कोटी मधला चार कोटी रुपये बँकांना कॅशच्या रूपामध्ये आरबीआयकडे ठेवावं लागेल. मग बँकांकडे आरबीआयचा आरबीआयकडे बँकांचा पैसा राहतोय. मग RBI त्याच्यावरती काय व्याज देते का? तर देत नाही. पण RBI व्याज देऊ शकते. जर समजा रिसेशनची कंडिशन असेल, मंदीची परिस्थिती असेल तर RBI त्या पद्धतीने व्याज पण देऊ शकते. ओके, त्याच्यानंतर आता एस एल आर बघा, स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशो. स्टॅट्युटरी शब्द वापरला, एस म्हणजे स्टॅट्युटरी आहे. स्टॅट्युटरी म्हणजे वैधानिक, लिक्विडिटी म्हणजे तरलता आणि रेशो म्हणजे प्रमाण. ओके, वैधानिक तरलता प्रमाण असं त्याला म्हणतात. मग आता ज्या पद्धतीने सीआरआर होतं त्याच पद्धतीने हा एस एल आर पण आहे. फक्त सीआरआर आणि एस एल आर मध्ये फरक आहे, तर सीआरआर बँकांना आरबीआय कडे मेंटेन करायचा असतो आणि एस एल आर बँकांना स्वतःच्या तिजोरीतच ते पैसे ठेवायचे असतात किंवा त्या ठेवी ठेवायचे असतात. तर जे काही प्रमाण आहे त्यांचं, जे काही four percent, five percent, six percent, ten percent जे काही प्रमाण आहे तर त्या प्रमाणामध्ये ते पैसे ठेवावे लागतात. सीआरआर बघितला की तो फक्त कॅशच्या रूपामध्ये ठेवायचा असतो, पण एस एल आर जो आहे तो कॅशच्या रूपामध्ये ठेवला जाऊ शकतो, गोल्डच्या रूपामध्ये पण ठेवला जाऊ शकतो किंवा जे गव्हर्नमेंट बॉन्ड असतो तो त्यांच्या रूपामध्ये पण ठेवावा लागतो, ठेवला जाऊ शकतो. तिन्ही मध्ये कुठेही तो मेंटेन केला जाऊ शकतो. पण शक्यतो हा हे जे आहे, ओके, एस एल आर जो आहे तर तो गव्हर्नमेंट बॉन्डच्या रूपामध्ये ठेवला जातो, जेणेकरून त्याच्यावरती बँक काही पैसे कमावू शकते किंवा काही इन्कम जनरेट करू शकते. पण जर बँकेने सोनं आणि पैशाच्या रूपामध्ये ठेवला तर सोनं हे थोडं रिस्की आहे, कारण सोन्याचे दर फ्लक्च्युएट होत राहतात. आणि कॅशच्या रूपामध्ये ठेवला तर तिचेच पैसे, बँकेने त्याचेच पैसे कॅशच्या रूपामध्ये स्वतःकडे मेंटेन ठेवल्यामुळे तिला कोण व्याज देणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यात सुरक्षित पर्याय एस एल आर मेंटेन करण्याचा तो आहे गव्हर्नमेंट सिक्युरिटीज. ओके, मग आता याच्यासाठी पण ते स्टॅट्युटरी आहे म्हणले म्हणल्यावरती याच्यासाठी पण कायद्यामध्ये प्रोव्हिजन केलेली आहे. ओके, तर ही प्रोव्हिजन बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट एकोणीशे एकोणपन्नास मध्ये आहे. सीआरआर ची जी तरतूद आहे ना तर ती RBI ऍक्ट एकोणीशे चौतीस मध्ये केलेली आहे इथे वरती. त्याच्यानुसार बेचाळीस एक जे कलम आहे ना त्याच्यामध्ये त्याची प्रोव्हिजन होती. मात्र एस एल आर ची जी तरतूद आहे तर ती केलेली आहे banking regulation act B R A मध्ये एकोणीशे एकोणपन्नास ला आणि त्याच्या आर्टिकल चोवीस दोन ए मध्ये हे प्रोव्हिजन आहे. ठीक आहे, तर आता एस एल आर ला भारतामध्ये सुरुवात झाली कधी? सोळा मार्च एकोणीशे एकोणपन्नास ला सुरुवात झाली, सोळा मार्च एकोणीशे एकोणपन्नास रोजी. ठीक आहे, तर एस एल आर सोबत साम्य दर्शवणारी इंटरनॅशनल लेवलला सुद्धा एक पद्धत आहे, त्याला एल सी आर म्हणतात, एल सी आर. ओके, तर एल सी आर पद्धत हे बे बेसल निकषाबरोबर जुळते. तर बेसल हे ठिकाण आहे स्वित्झर्लंड मधलं, त्या ठिकाणी याच्या एलसीआर बद्दल चर्चा झालेली होती. ठीक आहे. आणि बघा आता मगाशी मी तुम्हाला म्हटलं की शासकीय प्रतिभूतींच्या रूपात म्हणजे गव्हर्नमेंट सिक्युरिटीच्या रूपामध्ये हे मेंटेन केलं जातं. ठीक आहे, एस एल आर मेंटेन केला जातो. गव्हर्नमेंट सिक्युरिटीच्या रूपामध्ये एस एल आर मेंटेन करण्याचं प्रमुख कारण असतं काय, तर त्यांचे हाय क्वालिटी लिक्विड ॲसेट असतं ते high quality liquid asset. Okay, त्याची लिक्विडिटी जास्त आहे आणि त्याच्यातून शुअर शॉट व्याज मिळण्याची शक्यता आहे. ओके, तर आता एकोणीसशे एक्क्याण्णव ला बघा, ज्यावेळी एलपीजी आपण स्वीकारलं त्यावेळी आपला जो एस एल आर होता तर तो अडतीस पॉईंट पाच टक्के होता. नंतर तो कमी करण्याची शिफारस केलेली नरसिंहन एक समितीने ती शिफारस केलेली होती. ओके, तसा सीआरआर कमी करण्याची शिफारस नरसिंहनने केली, तसेच एस एल आर पण कमी केली करण्याची शिफारस केली. नरसिंहन एक म्हणजे फायनान्शियल सेक्टर रिफॉर्म्स कमिटी. ठीक, तर त्याची सिलिंग किती होती बघा, आधी पण सिलिंग, याला पण सिलिंग होती पंचवीस टक्के मिनिममची आणि मॅक्झिममची चाळीस टक्के सिलिंग होती. ओके, दोन हजार सहा पर्यंत ही सिलिंग होती. मग दोन हजार सहा मध्ये ही मिनिमम पंचवीस टक्क्याची सिलिंग हटवलेली आहे. ओके, मात्र मॅक्झिमम जी चाळीस टक्क्याची जी कॅप आहे तर ती लागू आहे. ओके, तर याच्यासाठी RBI ऍक्ट एकोणीसशे चौतीस मध्ये दुरुस्ती केलेली आहे. ती दुरुस्ती करून फक्त मिनिमम पंचवीस टक्क्यांची कॅप हटवली, मॅक्झिममची कॅप हटवलेली नाही. ओके, तर बघा त्याच्यानंतर तिसरं डायरेक्ट टूल आहे ते म्हणजे refinance facility. Okay, refinance facility. तर या रिफायनान्स फॅसिलिटीमध्ये काय येतं बघा, तर निर्यातदार जे आहेत, ओके, जे एक्सपोर्टर्स आहेत, तर त्यांना रिफायनान्स फॅसिलिटी देणारी एक बँक आहे, तिला म्हणतात एक्झिम बँक. आपण जे फायनान्शियल सेक्टर बघितलेलं होतं, okay, Indian capital market, money market बघितलं होतं, तर त्याच्यामध्ये कॅपिटल मार्केटमध्ये सगळे रेग्युलेटर्स बघितलेले, तर त्याच्यामध्ये एक्झिम बँक पण बघितलं होतं की जे निर्यातदारांना रिफायनान्स करतं. तर एक्झिमचा फुल फॉर्म आहे export and import bank. Okay, export import bank. ठीक आहे. त्याच्यानंतर टंडन कमिटीने रिकमेंडेशन केलेली होती. गृहकर्ज देणारे, होम लोन देणाऱ्यांसाठी जी रिफायनान्स आहे, रिफायनान्स करणारे इन्स्टिट्यूशन आहे ते म्हणजे N H B. Okay, national housing bank आहे. ओके, ही जी RBI ची सबसिडरी होती दोन हजार एकोणीस मध्ये ती भारत सरकारकडे तिला वर्ग करण्यात आलं. त्याच्यानंतर जनरल इन्शुरन्स साठीची रिफायनान्स संस्था आहे G I C. Okay, general insurance company. त्याच्यानंतर सूक्ष्म उपक्रम, मायक्रो जे एंटरप्राइजेस आहेत तर त्यांना रिफायनान्स करणारी संस्था आहे मुद्रा बँक. ओके, मुद्रा बँक आपण बघितलेली होती. ओके, दोन हजार पंधरा मध्ये, पंधरा सोळाच्या बजेटमध्ये मुद्राची घोषणा करण्यात आली. ठीक आहे, तर micro unit development and refinance agency, okay, असं तिचं नाव आहे मुद्राचं. ठीक आहे, आणि कृषी कर्ज म्हणजे ऍग्रिकल्चर लोन देणारे रिफायनान्स कोण आहे, ॲग्रिकल्चर लोनसाठी रिफायनान्स करणारे इन्स्टिट्यूशन आहे ते म्हणजे NABARD, National Agriculture Bank for National Bank for Agriculture and Rural Development असं तिचं नाव आहे. ओके, नाबार्डचं म्हणजे नाबार्ड हे रुरल डेव्हलपमेंट आणि ॲग्रिकल्चर सेक्टरच्या डेव्हलपमेंटसाठी काम करत असते. ओके, तर ह्या ही जी आहे ही आतापर्यंत आपण तीन टूल्स बघितली. तर आरबीआयच्या मॉनिटरी पॉलिसीचे टोटल दोन भाग पडत होते, संख्यात्मक साधनं आणि गुणात्मक साधनं बघितली होती आपण. तर ह्या संख्यात्मक साधनांचे परत दोन भाग पडतात, एक डायरेक्ट टूल्स पडतात, एक इनडायरेक्ट टूल्स पडतात. ओके, ह्या संख्यात्मक साधनांचे आपण बघितलेले हे सगळे टूल्स बघितलेले होते, डायरेक्ट टूल्स आणि इनडायरेक्ट टूल्स. तर ह्या डायरेक्ट टूल्स मध्ये आपण पैशाच्या रूपावरती डायरेक्ट इम्पॅक्ट करणारी साधनं बघितली होती, सीआरआर, एसएलआर आणि रिफायनान्स फॅसिलिटी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या संख्यात्मक साधनांचे इनडायरेक्ट टूल्स बघणार आहोत. ओके, इनडायरेक्टली मॉनिटरी पॉलिसी वरती आरबीआयचे इनडायरेक्ट टूल्स कशा पद्धतीने काम करतात हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Okay, thank you so much.